सिरसंगी तालुका आजरा येथे श्री त्रिमूर्ती सद्गुरू बाळूमामा ट्रस्ट व श्री दत्त योगीराज सामाजिक संस्था मुळेगाव यांच्या वतीने सद्गुरू बाळूमामांचा तेरावा भंडारा महोत्सव अध्यक्ष बाळू धोंडीबा दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला असून महोत्सवासाठी व्यासपीठ अधिकारी हबप तुळशीराम अण्णा सोले म्हणून धुरा सांभाळत आहेत. दररोज कीर्तन, हरिपाठ, हरिजागर असे कार्यक्रम सुरू असून सदर महोत्सवात सिरसंगी येथील श्री ज्ञानेश्वरी महिला हरिपाठ पूर्व विभाग यांनी उत्कृष्ट हरिपाठ केला. यावेळी हार्मोनियम संदीप सुतार, मंगल बुडके यांनी केले. पखवाज साथ धीरज पताडे किने यांनी दिली. विनेकरी जिजाबाई मातवणकर यांच्यासह हरिपाठ गायन रेखा सावंत, नीलम देसाई यांच्यासह वीस महिलांनी केले. महिलांना हरिपाठ गायनाचे धडे हबप अनंत सुतार, हबप राजाराम देसाई यांनी दिले आहेत. यावेळी अहमदनगर येथील श्री दत्त योगीराज सामाजिक संस्थेच्या मुलांनीही उत्कृष्ट हरिपाठ सादरीकरण केले. गुरुवार दिनांक सोळा रोजी दुपारी अकरा ते तीन या वेळेत पालखी सोहळा होणार आहे व सायंकाळी चार ते पाच या वेळेत भगवान डोणे महाराज यांची भाकणूक होणार असून शुक्रवार दिनांक सतरा रोजी रामायणाचार्य रवींद्रनाथ पाटील यांच्या कालाकीर्तननंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सिरसंगी येथील विठ्ठल भजनी मंडळ, रेणुका भजनी मंडळ, विश्वकर्मा भजनी मंडळ, रवळनाथ भजनी मंडळ तर दत्तपंथी भजनी मंडळ गारगोटी, दिलीप सुतार भजनी मंडळ इचलकरंजी यांनी भजन साथ दिली आहे.
वाटे गंगा गंगा स्नाना. भोजना मागती तूच पावशेर. काय कळे उपजला अंतराय. राघव चैतन्य केशव चैतन्य. बाबाजी अपुरे सांगितले नामा. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार. आदिये मनीषा जाणोनिया भाव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. पुढे वेद जाऊनिया भाव राहिलो.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.